हो, माझं सेशन सुरू झाले आता. आ, चला की बाई. सेशन सुरू झाले सेशन. थंडीचे लाडू कसले असतात माहितीये का? थंडीचे लाडू बद्दल माहिती देणार आहे आज.
आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Good afternoon Neelam ma'am. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Good afternoon Nanda ma'am. Okay. ज्यांना पण झूमची लाईव्ह मीटिंग मिळत नाही आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे मी त्यांना त्या ग्रुपची लिंक देईल. ओके. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की मीटिंग जॉईन केल्यावर कृपया आपले माईक सगळ्यांनी म्यूट ठेवत चला. तर आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. आपला आजचा विषय आहे थंडीचे लाडू, सुक्या मेवाचे लाडू. Good afternoon Jyoti ma'am. तर कोण कोण सुक्या मेवाचे लाडू करते, खाते, बनवते? थंडीचे लाडू का खातात? थंडी येते म्हणून, म्हणूनच त्याला थंडीचे लाडू म्हणतात. ओके. थंडीचे लाडू कसे असायला पाहिजे, थंडीच्या लाडूचे फायदे काय, थंडीच्या लाडूचे तोटे काय, त्याचा आपण आज अभ्यास करतोय. थंडीच्या लाडूचा फायदा फायदा काय? ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात, प्रोटीन्स जातात, अं, त्याचबरोबर आपण अजून काय म्हणू शकतोय, आपल्याला थंडीचा त्रास कमी होतो, ठीक आहे, शरीराला ऊब मिळते, अं, आपल्याला सर्दी कफ त्याचे त्रास खरोखर कमी होतात. आता थंडीचे लाडू भरपूर महिला वेगळे वेगळे करतात. कोणी त्याच्यात मेथीचं पीठ टाकतं, राईट, कोणी गव्हाचं पीठ टाकते, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे पीठ मिक्स करतात आणि मग ते लाडू बनवतात. कुणाचं असं पण आहे अं, की अं, कुणाकुणाचं असं आहे की अं, ड्रायफ्रुट्स कमी लागले पाहिजे म्हणून मेथीचं पीठ टाकायचं. तर कुणाचं असं आहे की नाही, मेथी ही उष्ण असते म्हणून मेथीचं पीठ टाकायचं. असे वेगळे वेगळे समज आहे. थंडीचा लाडू नेमका कसा असायला हवा? सुक्या मेव्याचा म्हणजे काय, ड्रायफ्रुट्सचा, पूर्ण ड्रायफ्रुट्सचा. तुम्ही त्याच्यामध्ये खारीक आणि ड्रायफ्रुट्सचे करते मॅम, यस. तुम्ही त्याच्यामध्ये मेथीचं पीठ वगैरे मिक्स केलं तर मुलं ते खात नाही. मुलं, नवरा पण नाही खात. मुलांनाच का बरं बदनाम करायचं? आपला तर विषयच येत नाही. मी लाडू बनवलेले आहेत आणि मी मी लाडू खाल्लाच नाही. ठीक आहे, कारण की मला त्याचा इतका वास आला बनवताना, ते तुपाचा वगैरे इतका वास आला, माझी इच्छाच नाही होत ते लाडू खाण्याची. बाकी आपण जर याच्यात पिठं वगैरे टाकले तर ते कडू लागतात, म्हणून त्याचा अट्टहास नको. याच्यामध्ये नेमकं काय काय टाकतात? डिंक, सर्वात महत्त्वाचा डिंकच आहे या लाडूमध्ये. डिंक टाकायचा, तळून टाकायचा तुपामध्ये. अ खारीक, खोबरं, खोबरं खूप इम्पॉर्टंट आहे थंडीमध्ये खाणं. ठीक आहे. खोबऱ्यामुळे आपले केस वगैरे छान होतात. आपण रेग्युलर लाईफमध्ये खोबरं ऍक्च्युली कमीच खातो, राईट? रोजच्या भाजीत तर आपलं खोबरं नसतेच असं म्हणायला पाहिजे. कधीतरी आपलं खोबरं जाते पोटामध्ये, म्हणून याच्यामध्ये ना खोबऱ्याचा भरपूर सारा किस टाकायचा. अ खारीकची पूट टाकायची. जे तुम्ही पीठ घेतायत त्या पिठांपेक्षा खारीकच थोडी जास्त टाकून घ्या. डिंक भरपूर तळून घ्या आणि तो डिंक पण बारीक करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये काय काय घालू शकताय? काजू, बदाम, अक्रोड, अं, गोळंबी, चारोळी, पिस्ता जेवढे असतील, मखाने, मगजबी, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये भाजून टाकायच्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तुपातच भाजायच्या असतात. काही जणांच्या घरी तेलाचे लाडू करतात, मला लॉजिकच कळत नाही. तेल, अरे तुम्ही ऑलरेडी तेल खातातच घरी. ठीक आहे. पण आता मी हे सांगते की ह्या तुपाचे फायदे तर मी तुम्हाला सांगितले काय, शरीरामधली उष्णता मेंटेन राहते, थंडीत त्रास कमी होतो, अं, म्हणजे थंडी वगैरे याचा त्रास जो आहे तर तो त्रास, एक मिनिट, तो जो त्रास आहे तर तो त्रास आपल्याला बऱ्यापैकी कमी होत असतो. सांधेदुखीचा त्रास असतो, काही महिलांचे हातपाय दुखतात ना, थंडी लागली की हातपाय दुखायला सुरुवात होते, भरपूर जणांचं होते असं. तर तुम्हाला थंडीचे लाडू खाल्ल्यामुळे हे त्रास होत नाही. लहान मुलांसाठी ना थंडीचे लाडू पाहिजे. भांडणं नका करू ग. दे ग तिला, कोणता पेन आहे तिचा? तो तो त्याच्यावर लिहायचाच नाही. आणि इकडे दे, तो माझा पेन. दोघींपैकी कोणीच भांडण नका करू. कॅप दे त्याची.
कोणत्या विषयावर होतो नंदा मॅडम आपण? लहान मुलांना थंडीचे लाडू द्यायलाच पाहिजे. त्याचं कारण काय? पहिली गोष्ट ना, आपले मुलं शाळेत जातात. जाताना तर ते इतके भारी नाहीये की ते जेवण करून जातील, नाश्ता करून जातील. एक लाडू दिला, टेन्शन नाही राहत. शाळेमध्ये भरपूर असे इन्फेक्शन वगैरे, व्हायरल वगैरे त्यांना होत असते. लाडूमुळे त्यांची इम्युनिटी वाढते. दुसरी गोष्ट की ते खूप खेळतात, उड्या मारतात, मजा मस्ती करतात. सो त्याच्यामुळे पण त्यांना तो एक सोर्स खूप चांगला राहतो की लाडू दिल्यामुळे त्या ते लोक वीक नाही होत लहान मुलं. ठीक आहे, म्हणून लहान मुलांसाठी लाडू पाहिजेच. मी पण स्पेशली माझ्या मुलींसाठीच लाडू करायचा विचार केलेला आहे. म्हणजे मी ना ठरवून घेतलं माहिती का नंदा मॅम, नवऱ्याच्या मागे खा खा पळत पळत राहायचं नाही. खायचं असेल तर खा, नसेल खायचा नको खाऊ. मी मुलींसाठी बनवते, आपल्या मुलांसाठी बनवा. बाकी मी तुम्हाला जे नेहमी सांगत असते, सासूच्या मुलाला तुम्ही बदलवू शकत नाही. मी ते रडणं सोडून दिलं आता. अहो खा ना हो, अहो खायचं असेल तर खा, नसेल खायचं नका खाऊ. मी माझ्या मुलींना अं, त्यांनी नाही म्हटलं तरी लाडीगोडी लावते, काही ना काही करून सांगते. मी आता माझ्या मुलींना असं सांगायला शिकली आहे. मी इथे खरंच सगळ्या महिलांना सांगेल ही गोष्ट. मुलांना ह्या गोष्टींची आश्वासनं द्या, हे खाल्ल्याने तुझे केस छान होतील, तुझे केस वाढतील. मुलं असतील तर मुलांना सांगा तुझी हाईट छान वाढेल, तू छान दिसणार, तुला फुटबॉल खेळता येईल. अशा गोष्टी मुलांना थोड्या थोड्या गोष्टी तुम्ही जर त्यांना सांगितल्या तर मुलं नक्की खातात, ऍक्च्युली खातात. तुम्ही जर बालमानसशास्त्र वाचलं, ओके, तर बाल मानसशास्त्रामध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. लहान मुलांसाठी थंडीचे लाडू खूप इम्पॉर्टंट आहे, त्यांच्या वाढीसाठी इम्पॉर्टंट आहे. तसं पुरुषांसाठी पण खूप गरजेचे असतात. पण ते तेच राहते की त्यांच्या मागे रडत बसा, खा खा. सो बनवा, बनवताना मुलांना ते द्या. डिंक नुसता खाल्ला जात नाही. डिंकाची रेसिपीच कमी मिळतील तुम्हाला. कोणती भाजी बनत नाही डिंकाची, कोणती रेसिपी बनत नाही, फक्त लाडूच आहे डिंकाचे. डिंक खाणं खूप चांगलं आहे आपल्या हाडांसाठी, मुलांच्या हाडांसाठी खूप चांगलं आहे. आता याच्यात कॅलरीज किती आहे? लहान मुलांच्या हिशोबाने चांगला आहे, पुरुषांच्या हिशोबाने पण चांगला आहे, कारण की पुरुष पण खूप कामं करतात, बाहेर जातात, त्यांचं पण एक्झर्शन होते. पण आपल्यासाठी किती आहे? धूम कॅलरीज आहे. म्हणजे मॅडम असं म्हणा की तुम्ही तीन ते चार दिवसाची कॅलरी एका लाडूमधनं खाता. हा, दोन तीन पोळ्यांची तर आहेच. हो. तर मग निकिता मॅम, मी तुम्हाला सांगते, माझ्या मम्मीने मला तेरा किलो तुपाचे लाडू खाऊ घातलेले आहेत, प्रेग्नेन्सी पासून डिलिव्हरीपर्यंत. ठीक आहे. पहिल्या महिन्यापासून लाडू रोज खायचाच आणि डिलिव्हरी झाल्यावर पण. तर बरोबर तेरा डब्यांच्या लाईनी होत्या आमच्या घरामध्ये. एक एक किलोचं तूप येतं ना, त्या एक एक किलोच्या तेरा डबे घरामध्ये लागले होते. तेरा किलो लाडू खाऊनच माझं वजन शहाऐंशी किलो झालं होतं.
ओके. तर ह्या वजनांमध्ये, ह्या लाडूमध्ये खूप जास्त कॅलरीज आहेत. पण जर तुम्ही दिवसाला एक खाल्ला तर it's okay Nanda ma'am, तेवढा तुम्ही खायला पाहिजे. Because me yes मी माझ्या लाडूची रेसिपी शेअर करते, लगेचच शेअर करते. एक लाडू जर तुम्ही खाल्लाय तर प्रॉपर काय करा, उठलात की उठल्यावर तुम्ही उपाशीपोटी जे काही घेत आहात, पाणी, मध पाणी वगैरे ते घेऊन घ्या. ओके. त्यानंतर तुम्ही एक लाडू खा. म्हणजे तुम्ही नाश्त्याच्या ऐवजी लाडू खा आणि मग नंतर घरातले सगळे कामं करा, तर तुमचा तो लाडू बरोबर जिरेल. पण त्याच्यामुळे काय होतं, तुमचे जे केस गळणं आहे, तुमचे जे बॉडीचं नुकसान झालंय, जे पण काही गोष्टी आहे त्या गोष्टी भरून निघतील. एक थोडा वेट वाढणं हा विषय जर बाजूला ठेवला तर हे लाडू तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. तुमच्या शरीरामधल्या त्या झीज भरून काढण्यासाठी, तुमचे केस मेंटेन करण्यासाठी, तुमची स्किन चांगली राहण्यासाठी, ओके, तुमचा तो प्रोटीन सोर्स कंप्लीट करण्यासाठी खरोखर खूप चांगला आहे. वेट वाढण्याची भीती आहे ना, तर लाडू रात्री नाही खायचा. लाडू सकाळी सकाळी नाश्त्याला खाऊन घ्या आणि मग नंतर सर्व कामं करा. मग अंगण झाडून काढा, घरं झाडून काढा, हाताने फरशी पुसा, हाताने कपडे धुवा, ह्या गोष्टी करा. याने काय होईल, तो लाडू जिरणार. ओके. सो ही भीती नका ठेवू, मी हे खाल्ल्यावर खूप जाड होईल. लाडू खाऊन झोपा काढल्या तर जाड होतो, जसं आपण डिलिव्हरीत केलेलं आहे ना, त्यांनी पक्का जाड होऊ आपण. पण जर आपण चालत फिरत खाल्ले तर ह्या लाडूचे तोटे नाही आहेत. ओके. नाही नंदा मॅम प्लीज, रोजचा एक लाडू खा, रोजचा एक लाडू खा. ओके. और मी लाडू कसे बनवले मला एका मॅमने क्वेश्चन केला, तर मी सिम्पल आहे, मी फक्त खारीक भाजून नाही घेतली, मी कोरडी खारीक आणली आणि मी काळी खारीक आणली. ठीक आहे. तर काळी खारीक आणली, त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या. अरे खूप मोठी प्रोसेस, मला तीन चार दिवस लागले लाडू बनवायला. लय कटकटी काम आहे, खूप कटकटी. पण जेव्हा आपण बघतोय की हा यार खातात सगळे, तेव्हा एक मनाचं समाधान आणि आनंद खरंच चांगला होतो. मी पहिला दिवस खारका आणल्या, मग त्या खारका वाळवल्या, मग त्याच्यावर धूळ बसलेली असते, ते धुतले, तर मग त्या ओल्या होतील, ओल्या मग वाटता येत नाही, मग ती एक एक खारीक घेऊन पुसावी लागते. मग ते पुसणं झालं. मग त्याच्यानंतरून मी <clears throat> बदाम, काजू, चारोळ्या, गोळंबी, पिस्ता हे गोष्टी घेतल्या. ठीक आहे. याच्यामध्ये मी पिस्ता भाजलेला नाही, पिस्ता मी कच्चा घेतला आणि मगजबी पण कच्चीच घेतलेली आहे. बाकी गोळंबी, चारोळी, काजू, बदाम वेगळे वेगळे भाजले, सगळे एकत्र टाकून नाही भाजायचं, वेगळे वेगळे. आणि ते पण मी असे कुटून थोडे थोडे मोठे मोठे तुकडे केले त्याचे आणि मग मी ते भाजले.
आणि त्याच्यामध्ये भरपूर सारी खारीकची पावडर टाकली. मग मी ती खारीक होती, ती खारीक पूर्ण खलबत्त्यामध्ये कुटली, मग ती मिक्सरमध्ये वाटली आणि त्याच्यानंतरून त्याच्यामध्ये मग ते काजू, बदाम, चारोळी, गोर गोळंबी ते सगळं मिक्सरमध्ये बारीक केलं, ते त्यामध्ये टाकलं आणि ते सगळं जे हे होतं ना ते तुपामध्ये टाकलं, म्हणजे तूप टाकलं. त्या तुपामध्ये मी सर्वात पहिले जे वाटलेलं होतं ते पुन्हा टाकलं. म्हणजे पहिले तर मी नुसतंच तसं तळून घेतलेलं होतं ते, मी ते नंतरून तुपामध्ये भाजलं, त्याला छान एक वास आला. खारीक पावडर मिळते मॅम, पण आपण शुअर नाही आहोत की ते खारका चांगल्या असतात का, त्याच्यामध्ये काही मिलावट आहे का, हे नव्हतं माहिती. म्हणून मी मी स्वतः माझ्या हातानेच खारीक आणली आणि मी घरीच केली. त्यानंतरून ते सगळं तुपामध्ये भाजलं. तुपामध्ये भाजल्यानंतर थोडं एक पाच एक मिनिटं मी वरतून मगजबी आणि पिस्ते टाकले आणि ते पुन्हा भाजून घेतलं थोडंच एकदम. आणि मग नंतर मी त्याच्यामध्ये पिठी साखर टाकली. तर पिठी साखरच टाका, गुळ नका टाकू त्याच्यामध्ये, गुळाचे लाडू टिकत नाही. पण मी पिठी साखर काय केली, ती खडी साखर नसते का, मोठे मोठे खडे असतात, ती खडी साखर खाणं खूप चांगलं असते. मग मी खडी साखर आणली आणि ती बारीक करून त्याची पिठी साखर केली आणि पिठी साखर टाकली आणि ते सगळे असे छान चोळले. पिठी साखर टाकल्यावर भाजायचं नाही, नाहीतर तो कडक होतो, खूप कडक होतो. आणि ते छान चोळून घेतलं. एवढ्या वेळ चोळलं ते, एवढ्या वेळ चोळलं जोपर्यंत त्याला तूप सुटत नाही, पूर्ण हाताला तूप सुटेपर्यंत ते मिक्स करून चोळावं लागतं. आणि ते चोळलं जवळपास दोन अडीच तास चोळावं लागलं ते. ते चोळून चोळून पिठी साखर आणि ते बाकी सगळं याचं एकत्र जीव एकजीव झाला आणि त्याला तूप सुटलं हाताने चोळून चोळून. त्याच्यानंतरून मी त्याचे लाडू बा आणि हा खोबऱ्याचा किस राहिला, मी खोबऱ्याचा किस पण घेतला होता याच्यामध्ये, तो पण तुपात भाजून घेतला होता आणि मी त्याचे लाडू केले. तुम्ही दहा पण लाडू करू शकतात, ठीक आहे. एक वाटी खारीक पूड घ्या, एक वाटी खोबऱ्याचा किस घ्या आणि पंधरा पंधरा वीस वीस काजू बदाम वगैरे घ्या आणि ते तुम्ही करून घ्या. त्याचे जे लाडू आहेत दहा पंधरा लाडू होतील. मी पहिले दहा लाडूच म्हणजे टार्गेट ठेवला होता, पण माझ्याकडनं सोळा लाडू झाले होते. जेव्हा ते छान झाले तेव्हा मी रिस्क घेतली की एवढं सगळं सामान आणून मग आपण परत करूया. ओके. खारीक काळी घ्यायची की पिवळी? मी काळी आणि पिवळी दोघं घेतले होते. मी दोघं दोघं प्रकारच्या खारीक घेतल्या होत्या, कारण की दोघं याच्यामधले गुणधर्म पण वेगळे वेगळे असतात काळी आणि पिवळीमध्ये. तर मी दोघं घेतले होते, चव पण फरक पडतो. पिवळ्याची चव जरा जास्त टेस्टी लागते, काळ्याची थोडी वेगळी असते, म्हणून मग मी दोघं पण घेतले आणि ते मिक्स करून घेतले. लाडू खाणं चांगलं आहे, थंडीमध्ये लाडू खा, हाडं मजबूत होतात. रोजचा एक लाडू खायचा, फक्त लाडू केल्यावर झोपायचा, खाल्ल्यावर झोपायचा विचार केला तर तुमचं वजन वाढू शकेल. पण जर तुम्हाला माहिती तुम्ही लाडू खात आहात, मग तुम्हाला बाकीचे सोर्स बंद करावे लागतील, ठीक आहे. मग तुम्ही त्या दिवसांमध्ये फास्ट फूड वगैरे सगळं अवॉइड करा, नक्की तुम्हाला रिझल्ट चांगला येतो. ओके. लाडू खाणं टाळू नका. प्लीज लाडू खा. लाडू तुमच्या आरोग्याला खूप चांगले, तुमच्या शरीराला खूप चांगले आहेत लाडू. लाडू खाल्ल्यामुळे लहान मुलांना पण लाडू द्या. जर तुमच्या घरी पुरुष लोक खात असतील विदाऊट नाटक करता तर प्लीज लाडू बनवा. आत्ताशी थंडी चालू झाली आहे. मी दोनदा लाडू बनवणार, म्हणजे मी ठरवलंय, मी आता एकदा बनवलेले आहेत, मी परत एकदा जनवरी एंडिंगला बनवणार. नंतरून गरज नाही राहत, मग फेब्रुवारीपर्यंत ते पुरणार, मार्च पासून एवढी गरज राहत नाही. तर लाडू खायचे. आता इथे कोणाकोणाला हा डाऊट आहे की मॅम लाडू खाल्ल्यामुळे वजन वाढते म्हणून आम्ही लाडू खात नाही? येस नंदा मॅम, मला वेळ मिळतो. वेळ वेळ कधीच कोणाला मिळत नाही, वेळ काढावा लागतो. ऍक्च्युली मला जर आज इथे कोणी विचारलं, मला जर तुम्ही म्हटलात की मॅम तुम्हाला वेळ आहे का, नाही. पण डिपेंड पण करते की हां चला, जर का मला ममता मॅम बोलल्या शीतल मॅम तुमच्याकडे वेळ आहे का, मी बोलेल नाही. मला जर का गंधाली मॅम बोलल्या शीतल मॅम वेळ आहे का, हो. माझी प्रायोरिटी राहील की ना मला गंधाली मॅमशी बोलायचंय. सो वेळ आपल्या मनावर असतो की आपण तो कुणासाठी काढतोय. असं एक ना नेहमी लक्षात ठेवा, ह्या दुनियेत इतकं बिझी कुणीच नाहीये की ज्याला वेळ नाही. कोणीच नाही. डिपेंड करतंय की तुम्ही प्राधान्य कशाला देत आहात. मला इथे कोणी बसलेलं म्हणेल की मला लाडू करायला वेळच मिळाला नाही, मग तर तुमच्या जिंदगीवरच काय म्हणावंच काय की तुम्हाला लाडू करण्यासाठी तुम्हाला तुमचे कर्तव्य पार पाडायला वेळ मिळत नाही. आर you serious की तुम्हाला तुमच्या मुलांसाठी लाडू करायला वेळ नाही मिळत आहे? बरं मग मला सांगा की तुमचं शेड्यूल एवढं बिझी कोणतं आहे? मग काय करायचं ना, अशा वेळेस आपण आपण एका पानावर आपली कामं लिहायला शिका. प्लीज, मी हे याच्या आधी पण खूप महिलांना सांगितलेलं आहे आणि मी इथे पुन्हा एकदा सगळ्यांना सांगते. एक दिवस ना सकाळपासून एका पेजवर लिहित चला, मी आज काय काय केलं आणि मी आज कुठला वेळ कुठे दिला. मी हे केलेलं आहे माझ्यासोबत, ठीक आहे. मी सकाळी उठली साडेचार ते साडेपाच मी काय केलं ते लिहिलं, साडेपाच ते साडेसहा मी काय केलं ते लिहिलं, साडेसहा ते साडेसात मी काय लिहि केलं ते लिहिलं. सेम असंच मी पूर्ण दिवसभर एकेका तासाचं लिहित गेले. ओके. आणि मी दुसऱ्या दिवशी ह्या गोष्टीचा विचार केला की ह्याच्यातलं कुठलं काम असं होतं की जे करण्याची मला गरज नव्हती आणि मी ते काम करत गेली आणि त्यामुळे मला माझ्या काही कर्तव्यांना पण वेळ नाही मिळाला आणि मला माझ्या स्वतःसाठी सुद्धा वेळ नाही मिळाला. म्हणून वेळ मिळतो का, वेळ काढावा लागतो आणि वेळ काढायला शिका. किमान ज्या आपले कर्तव्य आहेत, आपल्या ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत त्याच्यासाठी पहिले वेळ काढायला शिका. म्हणून जर मला कोणी म्हटलं की माझ्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून मला वेळ मिळतो का, येस ऑफकोर्स. बायका एका दिवसातच लाडू बनवतात. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की मला चार दिवस लागले लाडू बनवायला, पण मी बनवले.
ठीक आहे. मी एक दिवस फक्त खारका साफ केल्या, दुसऱ्या दिवशी मी खारका कुटल्या, तिसऱ्या दिवशी मी खोबरं घेतलं, मग मी खोबरं खिसलं, नंतर मग मी ते सगळं बारीक केलं. चार दिवस बनवले, पण मी हे कारण नाही दिलं की मला वेळ नाही मिळाला. ऑफकोर्स मला वेळ मिळाला आणि मी तो वेळ काढला. मॅम, तुम्ही गव्हाचं पीठ वगैरे नाही घालत का लाडूमध्ये? मी हेच सांगण्याचा प्रयत्न करते. गहू मेथीचं पीठ जर घातलं, अबे रोजच तुम्ही गव्हाची पोळी खाताय ना, मग ते लाडूमध्ये पण का बरं आणायचं ते गव्हाचं पीठ? त्याच्यामुळेच मुलं लाडू खात नाही. म्हणून याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ वगैरे आणू नका. ओरिजिनल लाडू बनवा. मॅम, डिंक कधी घालायचा? तळून घ्यायचा आणि सोबतच बारीक वाटून घ्यायचा. अळीव घातली तर चालते का? चालते, पण लहान मुलं अळीव खात नाही. मॅम, तुम बरोबर आहे मॅम. ओके. तर खूप जण ह्या लाडूमध्ये खूप काय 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 करतात. कोणीतरी साखरेच्या पाकाचे लाडू बनवते. मी खाल्लेला आहे एकदा साखरेच्या पाकाचा लाडू. शपथ सांगते, तो लाडू असा दाताने तुट म्हटल्यावर तुटत नव्हता. एक तर मे बी माझे दात स्ट्रॉंग नसतील किंवा ते लाडू खूप स्ट्रॉंग, ते पाक जो असतो साखरेचा या हिवाळ्यात किती कडक पडतो, तो खूप कडक पडतो. पाकाचे वगैरे लाडू बनवू नका. मी तर डिंका याचे गुळाचे पण लाडू नाही म्हणते तुम्हाला, गुळाचेही लाडू नाही बनवायचे, साखरेचे बनवा. आपण इतके भारी नाहीये की आपण अरे हा मी एकदम पाळते मी नाही, आपण कुठे ना कुठे काही ना काही खातच आहोत, राईट? तुम्ही ते बाकीचं थोडं कमी करा आणि हे याच्यामध्ये खा, तर तुम्हाला प्रॉपर एका वेळी परफेक्ट लाडू बनवला जाईल. मॅम, तुम्ही रेसिपी पोस्ट करा. मी आत्ताच्या आत्ता दोनदा रेसिपी सांगितली मॅम. अगदी सिम्पल केले मी लाडू. ठीक आहे. मी युट्यूब खूप चाळला. युट्यूबमध्ये तेच ते घाण करतात, ते मेथीचं पीठ टाकतात, गव्हाचं पीठ टाकतात. मला बनवायचेच नव्हते ते पिठाचे लाडू. मला गव्हाचं पीठ खायची एवढीच हौस असेल तर मी पोळ्या करेल आणि पोळ्या बनवून खाईल, बरोबर आहे. आणि हा विचारच करायचा आहे ना आपल्याला की आपण आपल्या मुलांसाठी बनवतोय तर आपल्या मुलांनी खाल्लं पाहिजे. तर ऑफकोर्स ह्या याचे म्हणजे माझं म्हणणं आहे ना, ते पिठं वगैरे घालून पन्नास मोठे मोठे लाडू करण्यापेक्षा फक्त ड्रायफ्रुट्सचे आणि सुक्या मेवाचे ना तुम्ही पंचवीस क्वालिटीवाले लाडू बनवा. म्हणजे मला तुम्हाला हेच सांगायचंय, जेणेकरून मुलं पण आवडीने खातील. आपण पिठांच्या त्रास करतो. हा आहे किती जणी मेथीचं पीठ घालतात आणि जबरदस्ती नाही खाच, ते लेकरू खातच नाही, कारण की ते कडूच किती असतं. मग ते लेकरू खाणारच नाही. त्याच्यापेक्षा छान लाडू बनवा, टेस्टी लाडू बनवा आणि खूपच अशा हेल्दीच्या मागे नका पळू मग की नाही नाही मेथीचं पीठ पाहिजे. मेथीच्या पोळ्यांचा पोळ्या खूप छान होतात, माहिती का तुम्हाला? नाही हो मॅडम, नाही खात मुलं खजूर टाकून पण. आणि खजूर टाकला की लाडू टिकत नाही हा. हो रे बेटा, ये ये माझ्याकडे ये.
मेथीच्या पोळ्या छान लागतात. गहू घ्यायचे, एक किलो गव्हाला दोन वाट्या मेथ्या घ्यायच्या आणि ते दळून आणायचं आणि त्याच्या पोळ्या करायच्या. मस्त छान कुठल्या पण तिखट भाजीसोबत, चटणीसोबत, ठेच्यासोबत खा, छान लागतात. मेथीच्या पोळ्या थंडीत खायच्या, चांगल्या असतात मेथीच्या पोळ्या. त्या पिवळ्या मेथ्या मिळतात माहिती ना तुम्हाला? नाही लागत मॅम, खूप तिखट भाजी करा, छान लागतात. गुळासोबत पण छान लागतात त्या पोळ्या. गुळ बनवा, गुळासोबत पण त्या पोळ्या खरंच छान. ते गुळाचं हे असते ना, गुळ आणि ते तूप टाकून एकत्र ते कुटायचं आणि त्याचं ते बनवायचं, त्याच्यासोबत त्या पोळ्या छान लागतात. छान मस्त तिखट भाजी किंवा तिखट ठेचा, त्याच्यासोबत तुम्ही मेथीच्या पोळ्या खा, खरंच चांगल्या लागतात. ऍक्च्युली चांगल्या लागतात. वाटलंच तर दोन दोन वाट्यांपेक्षा एक वाटी मेथी टाका, पण दोन वाट्या ए म्हणून नाही त्याच्यात नाही तुला लागेल, ऐक प्लीज, त्याच्यात तिखट मिक्स आहे, नको मी लावून देते तुला, माझं एवढं लेक्चर झालं की, ठीक आहे, पक्कावाला ठेवून ये जा. तर तुम्ही मेथीच्या पोळ्या बनवून खाऊ शकताय, पण लाडूच्या मध्ये नका मिक्स करू. मुलं नाही खात, ते कडू लागतं. आणि जे मॅम आता म्हणतात साखरऐवजी खजूर वगैरे, नाही, खजूर टिकत नाही. खजूरला पटकन बुरशी येते. खजूर बघा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवावे लागतात आपल्याला. आणि त्याच्यात काय होते, ह्या ड्रायफ्रुट्समुळे त्याला कंटिन्यू ते तूप सुटत राहते. ड्रायफ्रुट्समधनं निघणारं तेल वेगळं, आपण तुपात भाजतो ते तूप वेगळं, त्याच्यामुळे ते खजूर अतिओलं राहते आणि त्याला बुरशी येते. त्याच्यापेक्षा नाही, जे आहे ते रिअल करा. ओके. <clears throat> Okay, कुणाला काही प्रश्न असेल तर मला विचारू शकताय. बाकी आपण आता उद्या पुन्हा एका नवीन विषयासोबत भेटूया. उद्याचा आपला विषय आहे चहा कॉफी प्यावी की नाही प्यावी, प्यावी तर किती वेळेस प्यावी, आणि चहाचे फायदे काय आणि चहाचे तोटे काय, कॉफीचे फायदे काय, कॉफीचे तोटे काय, किती वजन वाढते आणि चहा कॉफी पिऊन पण तुम्ही वजन कसं कमी करू शकतात. याच्यावरचं उद्याचं सेशन सगळ्यांनी नक्की अटेंड करा. भरपूर चांगला विषय घेऊन आलेली मी उद्याचा. ओके, उद्यापासून शेअर मार्केटचे क्लासेस चालू होत आहे. ज्या पण महिलांना घर बसल्या स्वतःचे पैसे स्वतः कमवायचे आहेत अशांनी शेअर मार्केट कोर्स नक्की करा. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. रेग्युलर मराठी भाषेतनच तुम्हाला शेअर मार्केट शिकवलं जाईल. म्हणून ज्यांना शेअर मार्केटचं ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला नक्की कॉल करा, किंवा ज्यांना काही डाऊट्स असतील की मॅम आमच्याकडनं शेअर मार्केट होईल की नाही होणार, त्यांनी पण मला कॉल करून एकदा माझ्याकडनं विचारून घ्या की मॅम आमच्याकडनं होईल, तर मी तुम्हाला नक्की सोप्या भाषेत सांगेल. पण प्लीज घर बसल्या स्वतःचे पैसे स्वतः कमवायचा विचार करा आणि शेअर मार्केट नक्की शिका. वयाची अट नाही, मोबाईलवर सुद्धा शेअर मार्केट होते. असं नाहीये की तुमच्याकडे लॅपटॉप पाहिजे की टॅबलेट्सच पाहिजे, असं बिलकुल नाहीये. सो घर बसल्या, आणि खूप लोकांना हा प्रॉब्लेम आहे, शेअर मार्केटमध्ये पन्नास साठ हजार रुपये टाकावे लागतात वगैरे. एकशे वीस रुपये गुंतवून सुद्धा तुम्ही शेअर मार्केट करू शकता. म्हणून ज्यांना पण शेअर मार्केट शिकायचं असेल.